ओम राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. जय भैरीनाथ की जय. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आज. मी खूप वर्षांनी, खूप वर्षांनी जे लहानपणी म्हणजे जे कुलस्वामी कुलदैवत माझ्या आजोबांच्या मार्गदर्शनाखाली मी जे कार्य करत होतो, त्यावेळेला अर्थात लहान होतो मी, आणि मी आजोबांना सगळे देव स्वच्छ करून द्यायचो आणि आवारामध्ये खूप झाडं लावलेली होती आणि त्यामुळे मग त्या झाडांचं सगळं फुलं वगैरे वगैरे करून आजोबांना द्यायचं. गंध उगाळून देणं हे त्यावेळेला लहानपणी माझं कार्य असतं. आणि सुदैवाने काय झालं, आता मुलांनी सांगितलं की नाही नाही बाबा, तुम्ही घराण्याचे कर्ते पुरुष आहात, तर तुम्ही एकदा जरा गावी जा, आपल्या कुलदैवत कुलस्वामी सगळ्यांना भेटा, कळलं ना, भैरवनाथाला भेटा, कुलस्वामीला भेटा, नंतर आपल्या गणपती रायालाही भेटा, पारावरही जा, तिथेही जा आणि एक सगळं जे काय आहे ते आमच्यासाठी प्रार्थना करून या. तर ह्या निमित्ताने आज मी इथे आलेला आहे, कळलं ना. आणि हे अर्थात इथे माझं म्हणजे खूप माझे लहानपणीचे जे मित्रमंडळी आहेत, कारण इथंच मी लहानाचा मोठा झालो, इथे माझं सातवीपर्यंत माझं इथे शिक्षण झालेलं आहे, कळलं ना. त्यामुळे ह्या इथल्या सगळ्या परिचय जे काय आहेत, रीतिरिवाज सगळ्यांशी मी खूप जवळून असा संबंधित आहे, कळलं ना. पण आता कसं झालं, आपण म्हणतो कालाप्रमाणे, कळलं ना, की जसं देहधारण काले करून आल्यानंतर प्रत्येकाला देह सोडावाच लागतो. तर अर्थात आमची बरीचशी मित्रमंडळी गेलीत, वर गेलेली आहेत आणि तिथून बघतायत हे सगळं, आमची मजा बघतायत, कळलं ना. पण हे कार्य कसं असतं बघा, आपली वैदिक परंपरा आहे आणि वैदिक परंपरेचे संस्कार आहेत. कुठून सुरू होतं? आपला कुलस्वामी कुलदैवत असतं. कुलस्वामी तुम्ही कुठेही जा, कितीही मोठे व्हा, तरीसुद्धा तुम्हाला तुमचे कुलदैवत आहेत, कुलस्वामी आहेत, तिथं तुम्हाला यावंच लागतं, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय तुमचं पुढे काही चालत नाही. आपण म्हणतो लहानपणी आपल्याला दीक्षा दिली जाते, आपल्याला गुरुच्या गृही आणलं जातं, मग तिथे दीक्षा देतात. दीक्षा म्हणजे काय? दिशा दाखवतात की बाळा तुला ह्या दिशेने जायचं आहे आणि ह्या दिशेने जेव्हा तू जाशील तेव्हा तुझी सर्वांगीण प्रगती होईल, कळलं ना. असं दिग्दर्शन केलं जातं, कळलं. आणि मग अर्थात आपण पण आपले आणि आजी आजोबा, आई वडील ह्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण सगळं कार्य करत राहतो, कळलं ना. आणि तेव्हाच आपण यशस्वी होतो, लक्षात घ्या. म्हणजे जेव्हा आपल्याला यश प्राप्त होतं, कधी यश प्राप्त होतं? जेव्हा आपल्या परंपरेप्रमाणे, वैदिक परंपरेमध्ये जे समजावलेलं आहे त्याप्रमाणे आपण आचरण करतो. म्हणजे ज्ञानासाठी प्रथम साधन काय? वेद. वेद म्हणजे प्रथम शब्द प्रमाण. आपल्याला ज्ञान कुठून होतं? ज्ञान शब्दाच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान होतं. आपण म्हणतो मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. आपल्याला पहिलं चालायला कोणी शिकवलं? बाळा, पहिलं पाऊल टाकताना कोण शिकवतं? कोण शिकवतं? आपले आई वडील शिकवतात, आपले कुलदैवत शिकवतात, कुलस्वामी शिकवतात. आणि जेव्हा त्यांच्या आज्ञेप्रमाणे आपण वाटचाल करतो ना, तेव्हाच आपण सर्वांगीण प्रगती करू शकतो. अर्थात सुदैवाने, आता माझं मी सुदैव समजतो की मला काडसिद्धेश्वर महाराज सद्गुरू मिळाले आणि त्याने नंतर मला शुद्ध ज्ञानाचा बोध केला. त्याने काय सांगितलं? अरे, ज्याला तू शरीर समजतो ते शरीर तू नाही आहेस. ह्या शरीरामध्ये राहणारा चैतन्यरूप आत्मा ही तुझी वास्तविक खरी ओळख आहे. म्हणजे आपण कोण आहोत? आपण सगळे जे आहोत, हा शरीरामध्ये राहतोय, कळलं की नाही? आणि मग शेवटी काय म्हटलं जातं? वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा विहाय शरीराणि जीर्णान अन्यानि संयाति नवानि देही. आपण ठीक आहे, आपण देहधारण करून आलो, भगवंताची सेवा केली, योग्य वेळेला आपण हे देह सोडून निघून जातो आणि निघून गेल्यानंतर पुन्हा आपण नवीन देह धारण करून येतो. म्हणजे काय झाले? संस्कार हे मूलभूत संस्कार आपल्याकडे असतात. खरं म्हणजे आत्मा कसा आहे? आत्मा चिरंतन आहे, अविनाशी आहे आणि आत्मा जो आहे हा कारण देहामध्ये कायमचा असतो. कळलं ना? नवीन नवीन आत्मा निर्माण करता येत नाही. चैतन्य ठीक आहे, चैतन्य आहे, म्हणजे याला आपण माया म्हणतो, ब्रह्म म्हणतो. माया म्हणजे काय? संपूर्ण दृश्य जगत म्हणजे माया आहे आणि त्याच्यामध्ये चैतन्य रूप जो राहतो तो वास्तविक आत्मा आहे आणि तेच आपलं स्वरूप आहे. आणि आमचं स्वरूप म्हणजे काय? भैरवनाथ. म्हणजे या भैरवनाथाने आम्हाला सगळं शिकवलं, आमच्या आजी आजोबाने आम्हाला शिकवलं. तीच प्रवचन, तीच परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. आणि आम्ही अभिमानाने सांगतो आम्ही कुठले, आम्ही भैरवनाथ आमचा कुलदैवत आहे, कुलस्वामी आहे. तर आज मदभाग्याने भैरवनाथाची पूजा झालेली आहे. सकाळी शंकर भगवंताचं अभिषेक पण झालेला आहे. तर मी सगळ्यांना भैरवनाथ शंकर भगवान या सगळ्यांना प्रार्थना करेन की या सगळ्यांनी आम्हाला उत्तम आयु आरोग्य द्यावं, शुद्ध ज्ञानदृष्टी द्यावी आणि म्हणता आलं पाहिजे मी आत्मा आहे, चैतन्यरूप आत्मा ही वास्तविक माझी खरी ओळख आहे. आणि ही ओळख आम्हाला कोणामुळे झाली? येलकोट येलकोट जय मल्हार, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.